नमस्कार, कसे आहात सगळे? मी Uma Avinash तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. हा video खूप स्पेशल आहे का? कारण की आता सुरू होणार आहे लग्न सराई, कॉलेजचे डेज, या सगळ्यासाठी तुम्हाला छान छान तयार व्हायचं आहे, राईट? याबरोबरच मला तुम्हाला मनापासून thank you बोलायचं आहे. का? कारण की आपली लास्ट makeup ची video आता ऑलमोस्ट 1 लाख व्ह्यूजवर जाणार आहे. तुम्ही तिला इतकं प्रेम दिलं. त्या video च्याच कमेंट बॉक्समध्ये अशा खूप कमेंट्स होत्या की eyemakeup शिकव, लायनर, smokeyeye makeup, काय लुक वेगळा करायचा. तर हाच smokeyeye makeup आपण आज ट्राय करणार आहोत. तर हा जो मी आत्ता लुक केला आहे तो फक्त आपण 2 गोष्टी वापरून केलेला आहे, ते म्हणजे काजळ आणि आय शॅडो. कुठलाही ब्रश यामध्ये वापरलेला नाही आहे, कोणताही लायनर इथे वापरलेला नाही आहे. आणि काजळ ही अशी गोष्ट आहे जी 80% महिलांकडे असतेच असते. नसेल तर कोणता काजळ वापरायचा आहे हेही मी पुढे सांगितलं आहे. I hope तुम्हाला हा video खूप आवडेल. तर चला सुरू करूयात आपल्या या video ला. तर आता या सोप्या I makeup ला आपण सुरू करणार आहोत. जसं मी म्हणाले की आपण फक्त 2 गोष्टी वापरणार आहोत. त्या 2 गोष्टी आहेत ते म्हणजे काजळ आणि आय शॅडो. आता आय शॅडो पण तुम्हाला कुठल्या प्रकारचे हवेत तर डार्क शेडचे, brown, grey, light brown, dark brown, brown शेडचा कोणताही आय शॅडो तुम्ही घेऊ शकता. अजून एक सांगते, जर तुमच्याकडे आय शॅडो नसेल तर तुम्ही ब्राऊन लिपस्टिकसुद्धा वापरू शकता. फक्त थोडं सांभाळून वापरा, कारण की ब्राऊनला खूप पिगमेंट असतं, मग ते खूप भडक नको व्हायला. त्यामुळे जर आय शॅडो असेल तर काहीच हरकत नाही आहे, पण नसेल तर मग तुम्ही लिपस्टिक वापरून हा सुंदर makeup करू शकता. तर आता मी तुम्हाला, जर तुमच्याकडे काजळ नसेल तर मी तुम्हाला हे 4 काजळ रिकमेंड करेन. तर पहिला आहे तो म्हणजे के ब्युटीचं काजळ, दुसरा आहे फेसेस कॅनडाचं काजळ आणि हा तिसरा आहे लॅक्मी आणि चौथा आहे माझा फेवरेट शुगरचं. तर आज जो मी लुक करून दाखवणार आहे त्यामध्ये मी ही शुगरची पेन्सिल वापरणार आहे. काजळ पेन्सिल आहे नॉर्मल, जिला आपण शार्प करतो, फक्त ही खूप डार्क आहे त्यामुळे ॲप्लिकेशन खूप पटापट होतात. आणि नेक्स्ट आहे माझ्याकडे आहे हे हुडा ब्युटीचं आयशॅडो पॅलेट, जे एका साईडनी तुटलं आहे पण ठीक आहे, मी गोष्टी अशाच पाडत वगैरे असते. तर यातला आपण ब्राऊन शेड, ब्राऊन आणि लाईट शेडमध्येच हे पॅलेट आहे, तर हे मी आज यूज करणार आहे.
तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, मी आत्ता चेहऱ्यावर काय काय लावलेलं आहे तर मी मॉइश्चरायझर लावलं आहे, त्यानंतर बीबी क्रीम लावली आहे. मी makeup नाही केला आहे फाउंडेशन वगैरे लावून, फक्त मी मॉइश्चरायझर लावलं आहे, बीबी क्रीम लावलं आहे, ब्लश लावलं आहे, लिपस्टिक लावलं आहे बस, आणि टिकली लावली आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे तुमच्या डोळ्यांखाली, तुमच्याकडे कॉम्पॅक्ट असेल तर ऑफकोर्स तुम्ही तो लावायचा आहे, कॉम्पॅक्ट नसेल तर कोणतीही पावडर तुम्ही तुमच्या डोळ्याखाली तुम्हाला लावून घ्यायची आहे. ठीक आहे, पावडर आपण डोळ्याखाली लावून घेतलेली आहे. त्यानंतर कन्सिलर, आता मी हे वापरते आहे इनसाईटचं कन्सिलर, पण तुमच्याकडे जर कन्सिलर नसेल तर मग तुम्ही तुमच्याकडे जे फाउंडेशन आहे किंवा जे बीबी क्रीम आहे त्याचे तुम्ही 1-2 डॉट तुमच्या आयलिडवर लावून घ्यायचे, पापणीवर लावून घ्यायची आहे. का तर आपण जसा makeup करताना मेन makeup करायच्या आधी आपण बेस करून घेतो, तसंच मेन makeup करायच्या आधी आपल्याला पापण्यांचा बेस करून घ्यायचा आहे. तर आता इथे आपण असे डॉट डॉट लावून घेणार आहोत आणि ह्याला फिंगरनी मर्ज करून घ्यायचं. स्पंज, ब्रश काहीही चालेल ज्याने तुम्ही मर्ज करू शकता. मला हाताने makeup करायला खूप आवडतो आणि मला लाज पण नाही वाटत, चालायचंच. ठीक आहे, आता मी हे ब्लेंड करून घेतलेलं आहे. आता माझा हा डोळा बघा आणि हा डोळा बघा, याला असं बेस केल्यासारखं वाटतं. हां, अजून एक मला ह्या केसांवरनं सांगायचं की बरेच जण विचारतात की मी माझे लांब केस कापले का, तर नाही कापलेत, मी फक्त फ्रंट हेअरस्टाईल केली आहे, हेअर कट केलं आहे, कारण की एक शूट करायचं होतं त्याच्यासाठी मला ते कट करायला लागले. पण ठीक आहे, घर की खेती है बढ़ जाएगी. <laughs> आणि आपण आपल्या दुसऱ्या डोळ्यालासुद्धा बेस करून घेणार आहोत. ओके, आता मी बेस लावून घेतलेला आहे. याच्यानंतरची प्रोसिजर आहे ती म्हणजे आपल्याला लावायचं आहे काजळ. तर आता मी हे शुगरचं काजळ वापरणार आहे, पण त्याच्या आधी काजळ लावताना एक प्रो टीप अशी आहे की तुम्ही जी वॉटर लाईन असते, आपण जिथे आपण काजळ लावतो, मी हा टिश्यू फाडून घेतलेला आहे थोडासा, कारण की आपल्याला जे वॉटर लाईनवर पाणी जमा झालेलं असतं ते डॅप करून घ्यायचं आहे. त्याच्याने काय होतं की काजळ स्मज होत नाही, काजळ खाली येत नाही आणि काजळ डार्क लागतं. आता माझ्या डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे की माझे डोळे खूप सेन्सिटिव्ह आहेत. बऱ्याच जणांना असं होतं की डोळ्यातनं खूप पाणी येतं पटापट, तर माझंही तसंच होतं. त्यामुळे मी खूप हलक्या हाताने डोळ्यातलं पाणी पुसून घेणार आहे, खूप सांभाळून. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट अशी सजेस्ट करेन की जर तुमच्याकडे कोणतं चांगलं काजळ असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण जर नसेल आणि तुम्ही विकत घेणार असाल तर थोडं इन्व्हेस्ट करून चांगल्यातलं काजळ घ्या, कारण की हे डायरेक्ट तुमच्या डोळ्यांशी कॉन्टॅक्ट येणारं ॲप्लिकेटर आहे, त्याच्यामुळे ते चांगलं असेल तर मग तुम्हाला त्याचा काहीच धोका होणार नाही. ठीक आहे, आता आपण नेहमी तुम्ही जसं काजळ लावता तसं काजळ लावून घ्यायचं आहे. शुगरच्या या पेन्सिलची एक खासियत अशी आहे की ह्याच्यामध्ये थोडे थोडे ग्लिटर टाईप अशी आहे ही चमचम, त्यामुळे ते अजून छान दिसतं. आता माझ्या या डोळ्याला मी काजळ लावले, या डोळ्याला लावते. ओके, आता काजळ लावताना अजून एक काळजी घ्यायची ती अशी की मी इकडचं डॅब नाही केलं, माझ्या डोळ्यातनं पाणी येतंय. ठीक आहे, काजळ लावताना अजून एक गोष्टीची तुम्ही काळजी घ्या, ती म्हणजे जेव्हा आपण काजळ लावतो तेव्हा इथून सुरू नका करू, नाहीतर मग काय होतं माहिती आहे, इथून काजळ खाली यायला सुरुवात होते, त्यामुळे इथून सुरू करा. ओके, आता हीच लाईन, बसल्या बसल्या गोष्टी हरवत आहेत माझ्या. आता हीच लाईन आपण जी वरची पापणी असते तिला फिरवून घेणार आहोत. ठीक आहे, आता आपण काय केलंय, फक्त ठीक आहे, आता आपलं काजळ लावून झालेलं आहे. आता आपल्याला हीच पेन्सिल डोळ्यांच्या वरनं म्हणजे जिथे लायनर लावलं जातं तिथून एक लाईन काढून घ्यायची आहे. अगेन मी जसं अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगते की समोरून पहिल्या पॉईंटपासून सुरुवात करायची नाही, मधून सुरुवात करायची. ठीक आहे, थांबा, आता मी एक लाईन काढून घेतली आहे इथे. लाईन वाकडी तिकडी आली तरी पण चालेल, कशीही आली तरी पण चालेल, कारण तिला आपल्याला पसरवायचीच आहे नंतर. आता आपण ही अशी छान लाईन ओढून घेतलेली आहे. आता अशीच जाड लाईन आपल्याला या डोळ्याला पण करून घ्यायची आहे. पुन्हा एकदा मधून सुरुवात करायची. ओके, आता हे असंच राहू द्या. हां, ह्याला आपण करंगळीने ब्रशसुद्धा वापरू शकता जर तुमच्याकडे असेल, पण मी ब्रश आत्ता का नाही यूज करत आहे, कारण आपण दोनच गोष्टींमधनं करायचं आहे आणि पटापट करायचं आहे, त्याच्यामुळे आपण करंगळी वापरणार आहोत स्मज करायला. स्मज करायचं म्हणजे काय करायचं आहे, फक्त जी लाईन आहे तिला असं असं वरती स्प्रेड करायचं, असं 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 असं. तिची जी पहिली लाईन आहे ना ती काढून टाकायची आणि तिला स्मज करायचं. ओके, आता माझं हा डोळा बघा, मी तुम्हाला म्हणालेलं ना की या लायनर नाही, सॉरी, या काजळमध्ये ग्लिटर आहे, तर ते असं दिसतं. ओके, आता सेम आपण हे इथेही करून घेणार आहोत. पसरवून घ्या. ठीक आहे, हे आत्ता आपण ही झाली आपली पहिली प्रोसेस. आपण दोन्ही काजळ पसरवून घेतलेले आहेत. आता यावर आपण लावणार आहोत, मी आता लावतीये हे दोन शेड मिक्स करून, कारण हा खूप डार्क होतो, त्याच्यामुळे मी हे दोन मिक्स करून फक्त टॅप करणार आहे. ओके, टॅप कुठे करायचं आहे? हा जो पोर्शन आहे आपला, माझे डोळे खूप मोठे आहेत त्याच्यामुळे मला खूप एरिया मिळतो, तर तुम्हाला जर ही इतकी स्पेस नसेल तर त्याच्यावरच टॅप करत घ्या, फक्त ही ब्लॅक लाईन दिसू द्या. हे सुद्धा बोटानेच करूया. ठीक आहे, हे केलं आपण, सेम या डोळ्याला करून घेऊ. बघा झालेलं आहे. चला अजून एक ना मी प्रो टिप देते तुम्हाला. काजळ पेन्सिल ती इथे कॉर्नरला घ्यायची आणि करंगळीनी असं बाहेर काढायचं. ओके, आता आपलं हे झालेलं आहे. अजून इतक्यावरच तुम्ही थांबू शकता जर हवं असेल तर. अजून याच्यापुढे आपण काय करू शकतो, काजळ खालून एक लाईन मारायची काजळची. ठीक आहे, <clears throat> ओके. आता फक्त लोअर लाईनला इथे काजळ लावताना थोडं सांभाळून लावा. माझ्याच आता 2-3 वेळा काजळ डोळ्यात गेलं लावताना, पण ठीक आहे, चालायचंच. ओके, सो डन झालेला आहे आपला eyemakeup. फक्त 2 गोष्टी वापरून आपण हा eyemakeup केलेला आहे. तर हा तुम्ही कशा कशावर ट्राय कराल, तर जर तुम्ही कोणतीही डार्क कॉटनची साडी नेसणार असाल, त्याच्यावर ऑक्सिडाइज ज्वेलरी घालणार असाल, ब्लॅक, ग्रे, ब्राऊन कोणत्याही आउटफिटवर तुम्ही smokeyeye makeup करू शकता. अजून एक मला तुम्हाला हे सांगायचं आहे की जर तुमचा इव्हेंट यायला अजून 3-4 दिवस बाकी असतील तर त्याच्या अगोदर तुम्ही हा makeup एकदा ट्राय करून बघा. डायरेक्ट त्याच दिवशी करायला जाऊ नका, कारण एकदा जर तुमचा हात बसला असेल तर त्या दिवशी अजून फ्लुएंटली तुम्ही करू शकता. तुम्ही काय चुकताय हे कळून तुम्ही तुमच्या चुका रिपेअर करून मेन दिवशी तुमचा makeup खूप छान होईल. त्यामुळे आधी ट्राय करा, कारण प्रॅक्टिसने तुम्ही खूप छान अजून हा लुक पुल करू शकता. अजून एक मला सांगायचं असं आहे की आता हा makeup रिमूव्ह कसा करायचा, कारण नुसतं तुम्ही जर फेसवॉशनी धुवायला घेतलं, पाण्याने धुवायला घेतलं तर मग तो तितका क्लीन नाही होणार. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एकतर तुमच्याकडे क्लिन्झिंग बाम असेल तर बेस्ट, नसेल तर मग कुठलंही बेबी ऑइल तुम्ही यासाठी वापरू शकता. बेबी ऑइलचे 2-3 ड्रॉप घ्या आणि असे असे छान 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 लावा, मसाज करा आणि टिश्यूनी सगळं वाईप करून टाका किंवा सॉफ्ट कापडाने वाईप करा. सॉफ्ट का म्हणते मी, कारण की हा खूप आपला नाजूक आणि डेलिकेट एरिया आहे अंडर आयचा, त्याच्यावर लगेच फाईन लाईन्स दिसायला सुरू होतात जर आपण खूप रब केलं तर. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही याल तेव्हा makeup रिमूव्ह करायला ऑइल यूज कराच करा. आणि अजून एक, बिंदास ट्राय करा हा लुक. असं तुम्ही स्वतःला असं समजू नका की अरे नाही मला कसा दिसेल, दिसेल चांगलं, एकदा ट्राय तर करून बघायला काय हरकत आहे. आणि चार चौघांच्या तुम्ही छानच दिसले पाहिजेत असं ठरवून जा आणि मस्त makeup करा. तर हा makeup तुम्हाला कसा वाटला मला सांगा. फक्त 2 प्रोडक्ट आपण वापरलेत, ते म्हणजे काजळ आणि आयशॅडो. छान makeup करा, सुंदर दिसा, स्वतःवर प्रेम करा. आणि यापुढे तुम्हाला कोणती video हवी आहे मला नक्की सांगा. अजून याच्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील कमेंट्समध्ये विचारा, मी 99% कमेंट्सना रिप्लाय देतेच देते. त्यामुळे तुमचे काही प्रश्न असतील तर मला सांगा, मग सॉरी विचारा, <laughs> मग मी त्याचे उत्तर देईन. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. प्रश्नांच्या सोबत तुम्हाला नेक्स्ट video काय हवी आहे तेही सांगा, ही video कशी वाटली ते सुद्धा सांगा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खूप छान तयार व्हा आणि बाय बाय. <laughs> संपलं माझं, बाय बाय.